आकाशवाणी नागपूर. आभाराणी पटवर्धन आपल्याला प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. महाराष्ट्र विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन 30 जूनपासून मुंबईत. सदसद्विवेकबुद्धी हेच न्यायदानाचं मुख्य सूत्र, सरन्यायाधीश भूषण गवई यांचं प्रतिपादन. राज्यात यापुढे पायाभूत सोयीसुविधेचा प्रकल्प 3 वर्षात पूर्ण करावा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. आणि 27 नागरी आरोग्य वर्धिनी केंद्रांमुळे मनपाच्या आरोग्यसेवेत भर. आता सविस्तर बातम्या. महाराष्ट्र विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन 30 जून ते 18 जुलै या कालावधीत मुंबईत पार पडणार असल्याची घोषणा विधिमंडळ कामकाज सल्लागार समितीच्या बैठकीत करण्यात आली. विधानभवन इथं आयोजित विधानमंडळ कामकाज सल्लागार समितीच्या बैठकीला विधान परिषद सभापती प्राध्यापक राम शिंदे, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, विधान परिषद उपसभापती डॉ. नीलम गोऱ्हे, संबंधित अधिकारी उपस्थित होते. बैठकीत अधिवेशनाच्या नियोजनावर चर्चा करण्यात आली. श्री शिवाजी शिक्षण संस्थेच्या Dr. Panjabrao Deshmukh College of Law इथं सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. खासदार बळवंत वानखेडे, उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती विजय आचलिया, श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष हर्षवर्धन देशमुख यावेळी उपस्थित होते. सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई म्हणाले, मी Dr. Panjabrao Deshmukh College of लॉचा विद्यार्थी आहे. न्यायिक शिक्षणाबाबत मला महाविद्यालयाकडून बाळकडू मिळालं. मी या महाविद्यालयाचा ऋणी आहे. येत्या काळातही माझ्या हातून संविधानाच्या चौकटीत राहून न्यायदानाचं कार्य सुरू राहील आणि यातून देशाची सेवा करीत राहीन. न्यायदानाचं कार्य करणाऱ्या प्रत्येकानं सदसद्विवेकबुद्धीनं न्यायदानाचं कार्य करावं. येथील विद्यार्थ्यांनी पुढील आयुष्यात वंचितांना न्याय मिळवून देण्याची आपल्या पदाचा उपयोग करावा. संविधान हे सर्वोच्च असल्याचं ते यावेळी म्हणाले.
22 वर्षाच्या कालखंडामध्ये न्यायमूर्ती म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं आणि त्या संविधानाचे जे मूल्य आहेत, त्या मूल्यानुसार मी कार्य करण्याचा प्रयत्न केला आहे. नेहमी वाद होत असतो की which is supreme. जे बरेचसे मित्र उपस्थित आहेत, जे पार्लमेंट लेजिस्लेचरला रिप्रेझेंट करतात, मध्यंतरी एका घटनात्मक व्यक्तीनेच म्हटले की the Parliament is supreme. की म्हटलं की neither the Parliament nor the executive nor the judiciary are supreme. It is only the Constitution of India which is supreme.
उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती श्री आचलिया तसंच संस्थेचे अध्यक्ष देशमुख यांनी यावेळी मनोगत व्यक्त केलं. यावेळी संस्थेच्या वतीनं सरन्यायाधीश न्यायमूर्ती गवई यांना सन्मानपत्र, शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राचार्य वर्षा देशमुख यांनी तर आभार प्राची कडू यांनी मानले.
राज्यातील बांधकाम कामगारांची बनावट कागदपत्रांच्या आधारे नोंदणी करून त्यांच्याकडून आर्थिक फसवणूक करणाऱ्या दलालांविरोधात कठोर कारवाई करण्यासाठी कामगार मंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. राज्यातील विविध भागातून लोकप्रतिनिधी आणि बांधकाम कामगारांकडून तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. नोंदणी, किट वाटप तसंच अन्य बाबतीत गैरप्रकार होत असल्याच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आला असून आता राज्यभरात जिल्हास्तरावर दक्षता पथकं स्थापन करून प्रभावी तपासणी मोहीम राबवण्यात येणार आहे. प्रत्येक विभागात, प्रत्येक जिल्ह्यात जिल्हा कार्यालय प्रमुख यांच्या अध्यक्षतेखाली एक स्वतंत्र जिल्हास्तरीय दक्षता पथक गठीत करण्यात येणार आहे. या पथकांचे कार्यक्षेत्र मात्र त्यांच्या स्वतःच्या जिल्ह्याऐवजी दुसऱ्या जिल्ह्यावर असेल, जेणेकरून कारवाई अधिक निष्पक्ष आणि प्रभावी राहील. दक्षता पथकांना नेमून दिलेल्या जिल्ह्यांमध्ये बनावट कागदपत्रांद्वारे होणारी नोंदणी, नोंदणीसाठी पैसे मागण्याचे प्रकार तसंच खोटे दाखले सादर करून मिळवले जाणारे लाभ या बाबींवर लक्ष केंद्रित करून तपासणी मोहीम राबवण्यात येणार आहे. आज संपूर्ण विश्वात जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन साजरा करण्यात येत आहे. नागपुरातही शहर पोलिसांच्या वतीनं शहर पोलीस आयुक्त डॉ रवींद्र कुमार सिंगल यांच्या संकल्पनेतील ऑपरेशन थंडर 2025 अंतर्गत आयोजित संपूर्ण नागपुरात 20 जून ते 26 जून 2025 पर्यंत अंमली पदार्थ विरोधी सप्ताह साजरा करण्यात आला होता. या अंमली पदार्थ विरोधी सप्ताहाचा आज कविवर्य सुरेश भट सभागृहात समारोप करण्यात आला. यावेळी निवृत्त महासंचालक डॉ भूषण कुमार उपाध्याय, शहर पोलीस आयुक्त डॉ रवींद्र कुमार सिंगल यांच्यासह शहर पोलीस दलातील सर्व वरिष्ठ अधिकारी, पोलीस कर्मचारी, सामाजिक कार्यकर्ते मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. यावेळी शहर पोलीस दलातर्फे पोलीस नागरिकांना अंमली पदार्थ विरोधी शपथ देण्यात आली. राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या पुतळ्याला विधानभवन इथं विधानसभेचे अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर, विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे आणि विधान परिषदेच्या उपसभापती डॉ नीलम गोऱ्हे यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं.
या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून ऐकत आहात. आमच्या केंद्रावरील सर्व बातम्या ऐकण्यासाठी आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Marathi News Nagpur All India Radio या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
राज्यात यापुढे कुठलाही पायाभूत सोयीसुविधेचा प्रकल्प रखडणार नाही याची दक्षता घेत पुढील 3 वर्षात प्रकल्प पूर्ण करावा, असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. ठाणे ते बोरिवली दुहेरी बोगदा प्रकल्पातील प्रकल्पग्रस्तांचे कायमस्वरूपी पुनर्वसन करावे. दुहेरी बोगदा प्रकल्प डिसेंबर 2028 पर्यंत पूर्ण करण्याच्या सूचनाही मुख्यमंत्र्यांनी दिल्या. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, दुहेरी बोगदा हा 11.84 किलोमीटर लांबीचा असणार आहे. त्यामुळे बोगद्यात हवा खेळती राहिली पाहिजे.
चांगलं आरोग्य चांगलं मानसिक, शारीरिक आणि सामाजिक आरोग्य वाढवतं. अशात नागपूर महानगरपालिकाही संपूर्ण नागपूर शहरात आरोग्य सेवा पुरवण्यासाठी प्रयत्नशील आहे. नागपूर मनपा अंतर्गत आरोग्य सेवा पुरवण्यासाठी आता 27 आयुष्मान आरोग्य मंदिरांची भर पडली आहे. या केंद्रांचं लोकार्पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राज्याचे महसूल मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, राज्यमंत्री शीश जयस्वाल यांच्या हस्ते नुकतंच करण्यात आलं. नागपूर महानगरपालिका आरोग्य विभागामार्फत सर्वसामान्य जनतेला उत्तम आरोग्य सुविधा उपलब्ध करून देण्यास तत्पर आहे. यात केंद्र शासनाकडून 15 वित्त आयोग निधी अंतर्गत नागपूर शहराकरता राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत एकूण 113 आयुष्मान आरोग्य मंदिर अर्थात आरोग्य वर्धिनी केंद्रांची मान्यता प्राप्त आहे. वर्ष 2024-25 मध्ये 3,69,566 रुग्णांनी या सेवेचा लाभ घेतला आहे. नागरिकांना मोठ्या संख्येत या आरोग्य सुविधांचा लाभ घेण्याचं आवाहन करण्यात येत आहे. गोंदिया जिल्ह्यात 49 गावात धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियान राबवण्यात येणार आहे. काल ग्रामपंचायत मिसपिरी इथं प्राथमिक आरोग्य केंद्र ककोडी यांच्यामार्फत धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियान अंतर्गत आरोग्य मेळाव्यात आरोग्य तपासणी आणि जनजागृती शिबिर संपन्न झाल्याची माहिती वैद्यकीय अधिकारी डॉ रामटेके यांनी दिली आहे. आरोग्य विभागाच्या जनजागृती स्टॉलमध्ये क्षयरोग, कुष्ठरोग, सिकलसेल, हिवताप, स्टॉप डायरिया, मलेरिया आणि इतर राष्ट्रीय कार्यक्रमाच्या बॅनर आणि पोस्टरच्या माध्यमातून जनजागृती करण्यात आल्याची माहिती प्राथमिक आरोग्य अधिकारी डॉ रामटेके यांनी याप्रसंगी दिली आहे. वाशिम जिल्ह्यानं भूजल पुनर्भरणाच्या क्षेत्रात अभूतपूर्व कामगिरी करत जागतिक स्तरावर आपली छाप पाडली आहे. अवघ्या 40 दिवसात जलतारा निर्मितीचा विक्रम प्रस्थापित करत जिल्ह्यानं वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्ड्स लंडनमध्ये आपलं नाव नोंदवलं आहे. या ऐतिहासिक कामगिरीबद्दल इंदोर इथं आयोजित विशेष कार्यक्रमात वाशिम जिल्ह्याचा गौरव करण्यात आला. राजस्थानचे माजी राज्यपाल कलराज मिश्र यांच्या हस्ते जिल्हाधिकारी भुवनेश्वरी एस यांना सन्मानित करण्यात आलं. वाशिम जिल्ह्यामध्ये काल संध्याकाळी 6 वाजतापासून संततधार पाऊस सुरू आहे. या पावसानं जिल्ह्यातील नदी नाल्याला मोठ्या प्रमाणात पाणी आलं असून नदी तसंच ओढ्याकाठच्या शेतीमध्ये पाणी शिरलं आहे. शेकडो हेक्टरवरील बियाणं वाहून गेलं आहे. तर जिल्ह्यातून जाणारा नागपूर औरंगाबाद महामार्गावरील पिंपरी सरहद इथं पुलावरून पाणी वाहत असल्यानं वाहतूक ठप्प झाली आहे. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. महाराष्ट्र विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन 30 जूनपासून मुंबईत. सदसद विवेकबुद्धी हेच न्यायदानाचं मुख्य सूत्र, सरन्यायाधीश डॉ भूषण गवई यांचं प्रतिपादन. राज्यात यापुढे पायाभूत सोयीसुविधेचा प्रकल्प 3 वर्षात पूर्ण करावा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. आणि नागरी आरोग्य वर्धिनी केंद्रांमुळे मनपाच्या आरोग्यसेवेत भर. याबरोबरच हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र थोड्याच वेळात 6 वाजून 15 मिनिटांनी विविध भारतीवर प्रसारित होईल. नमस्कार.